राष्ट्र ध्वज को सलामी देंगे। राष्ट्रीय सैल्यूट, सलामी शस्त्र।
बस तेरी याद जो मेरे साथ, तुझको तड़पा फिर राती, सबसे प्यारी तेरी सूरत।
बगल शस्त्र। विसर्जन।
जय हिंद मित्रांनो, मी तुमचा Sameer Patil, Sameer Patil official शहाबाजकर YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. तर 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आपल्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी शूरवीरांनी तसेच क्रांतिकारांनी आणि महात्म्यांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्यामुळे हा आपला देश स्वतंत्र झाला आणि इंग्रजांच्या राजवटीतून मुक्त झाला. तसेच आमच्या अलिबाग तालुक्यातील गोंधलपाडा या होमगार्ड मुख्यालयात कशा पद्धतीने हा ध्वजारोहणाचा कार्यक्रम आम्ही पार पाडलेला आहे, ते तुम्हाला या व्हिडिओमार्फत मी दाखवणार आहे. तर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलवर तुम्हाला चिंबोरी मच्छी पकडण्याची नवीन टेक्निक तसेच कॉमेडी व्हिडिओ आणि वेगवेगळ्या टॉपिकवर मी व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच माझ्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि Sameer Patil official शहाबाजकर YouTube channel subscribe करा. तर चला मग व्हिडिओ सुरू करूया.
भारतीय स्वतंत्र दिनाचा 78वा वर्धापन दिन समारंभ होमगार्ड जिल्हा प्रशिक्षण केंद्र अलिबाग रायगड येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी 50 होमगार्ड जवानांनी शानदार संचलन केले. तसेच परेडचे नेतृत्व श्री नरेंद्र पाटील, कंपनी कमांडर यांनी केले. तसेच माननीय श्री अतुल झेंडे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक तथा जिल्हा समादेशक होमगार्ड रायगड यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी श्री जनार्दन पवार, केंद्रनायक यांच्या हस्ते माननीय अतुल झेंडे साहेब यांचा पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. तसेच या प्रसंगी श्री निलेश मोकल, सेक्शन लीडर यांनी All India Watermanship Course, Bengaluru येथे प्रशिक्षणामध्ये द्वितीय क्रमांक मिळवून रौप्य पदक म्हणजेच सिल्वर मेडल प्राप्त केले. या प्रित्यर्थ त्यांचा स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला.
सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचलन प्रशासकीय अधिकारी श्री सुभाष धापटे सर यांनी केले. कार्यक्रमास प्रमुख लिपिक श्री प्रकाश देवरुखकर, समादेशक अधिकारी सुहास घरत, श्री सनाउल्लाह अंतुले, श्री काशीनाथ धोंडगे, श्री संतोष पाटील, श्रीमती मनाली पाटील, श्री मितेश गोतारणे, श्री संग्राम पाटील, श्री मोहन पाटील, श्री प्रवीण पाटील, श्री लतेश मुळुसकर, श्री राजा लेंडी इत्यादी मानसेवी अधिकारी व अनायुक्त अधिकारी उपस्थित होते.
सगळ्यांच्याकरताही मी सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आणि संघटनेकरताही पुढील वाटचालीकरता शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
परेड सावधान! जय श्रीमान परेड विसर्जन करणार. परेड बगल शस्त्र! परेड विसर्जन! जय हिंद!
कार्यक्रमाच्या समारोपानंतर माननीय श्री अतुल झेंडे साहेब यांना होमगार्ड्सनी टाळ्यांच्या गजरात निरोप दिला. तर मित्रांनो, आमच्या होमगार्ड संघटनेची स्थापना 6 डिसेंबर 1946 साली झाली. तर आमच्या होमगार्ड संघटनेची कामे हे अत्यावश्यक सेवा, कायदा व सुव्यवस्था, नैसर्गिक आपत्तीप्रसंगी तातडीची सेवा, निवडणूक कर्तव्य, संपकालीन सेवा पुरवणे इत्यादी हे आमच्या होमगार्ड संघटनेची कामे आहेत. आणि गर्व आहे मला मी होमगार्ड सैनिक असल्याचा. जय हिंद, जय भारत, जय होमगार्ड.